हाय एव्हरीवन, पुन्हा एकदा एका नव्या ब्लॉगमध्ये. आणि सकाळचे वाजलेत 6:30, 6:45. आणि आम्ही कशासाठी आलोय बघा, आज तुम्हाला स्पेशल व्हिडिओ हा होणार आहे. आज चांगल्या प्रकारे एक मस्तपैकी एक गावरान मस्तपैकी जो पावसाळ्यामध्ये मिळतं असं रानमेवा, रानमेवा म्हणण्यापेक्षा एक अफलातून बघा काय आहे, काय आहे बघा, खूपच छान मजा आहे ना. आपण आता हे सगळे गोळा करूया. मजा आली, मजा आली, मजा आली. आणि कळ आहेत, कळ, हे कळ तरी एवढं सुंदर खायला. हे घ्या, हे घ्या, गोळाच करायचे आहेत फक्त, जमाच करायचे आहेत. आणि हे शरीराला एवढे चांगले आहेत. आणि याचा फायदा म्हणजे हे 100 ग्रॅम खाल्ल्यानंतर 25 कॅलरीज मिळतात. आणि हे फॅट नसतं ह्याला. हे शरीर वजन कमी करण्यासाठी व संतुलित ठेवण्यासाठी एक नंबर असतं. ह्याच्यात फॅट 0.2% म्हणजे नाक मात्रा नसल्यासारखं असतं. तुम्हाला आता पुन्हा दिसले की पुन्हा दाखवतो. आता आम्हाला एक म्हणजे 4 माणसाचं कालवण सांबार होईल एवढं आपल्याला भेटलेलं आहे. पुन्हा शोधतोय मी, पुन्हा दाखवतो. असं जंगलामध्ये शोधावं लागतं. हे बघा, असं बारकाईनं बघावं लागतंय सगळं. शोधलं तरच सापडतं, नाही शोधलं तर सापडणार नाही. शोधत राहायचं. जंगलामध्ये अडचणीच्या ठिकाणीच जास्त प्रमाणामध्ये येतं. हे तर आम्हाला आत्ता गावलेलं आहे, ते एकदम सरळ स्वच्छ जागेवरती. आणि पुढे बघतच राहू आपण आता. पुन्हा एक गावलेलं आहे अशा प्रकारचं. पुन्हा आपण आता शोध. तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतो. किती सुंदर आहे बघा, किती सुंदर दिसतो, एकदम सुंदर. वा वा वा. आणि एवढा छान सुंदर दिसतो. सकाळी व्यायाम पण होतो आणि नैसर्गिक मेवा जे जो वर्षातून एक दोन वेळा, दोन तीन वेळा, जास्त नाही, पण 2 महिने भेटतं. पण 2 महिन्यामध्ये का रोज येत नाही, कधीतरी येतो, शोधावं लागतो खूप, तरच मिळतंय. पूर्ण परिसर, झाडाची निर्मिती तुम्हाला दाखवतो. असं बघते वेळी बघा झाड कसं दिसतंय. लांबून बघितल्यानंतर एक असं जनावर चरत असं वाटतंय एक साईडला. बघा कसं आहे. हो, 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 हो. हा. झूम करून दाखवतो. हा, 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 हा. इथे बघा, चारी बाजूला दाखवतो तुम्हाला कसं दिसतंय. हे बघा. अशा प्रकारे झाड आहे बघा, है ना गंमतशीर. हे बघा. कुंब्याचे झाड आहे, कुंबा. तरी आपल्याला जरा दाखवा दादा, आपल्याला किती गावलेत एका एका परिवाराला. हो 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 हो, चिक्कार गावलेत. आणि असं खाली काढा. हा, घरी दाखवतो तुम्हाला घरी गेल्यानंतर आणि मग ब्लॉग संपवतो. बघा, फायनली एवढी गावलेली आहेत. आणि आपल्या याची रेसिपी जर का ह्याच्यामध्ये दाखवलं तर ब्लॉग खूप मोठा होतो, व्हिडिओ खूप मोठा होतो. त्याच्यामुळे रेसिपी दुसऱ्या ब्लॉगमध्ये बघाल, तो जरूर बघा तुम्ही दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तरी आपल्या पेजला फॉलो केलं नसेल तर प्लीज फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कारण हे शेअर करा आणि जो शेअर करेल, मला कमेंट करेल, मी हे देण्याचा त्याला प्रयत्न करेन. जो शेअर करेल त्याला मी देण्याचा 100% प्रयत्न करेन. धन्यवाद.